आपण बनवतोय पनीर बटाट्याची भाजी. त्याला लागणारं साहित्य: थोडासा तेजपत्ता, धना जिरा पावडर, हळद, घरगुती मसाला, गरम मसाला, हिंग, मीठ आणि जिरे आणि हा पनीर मसाला, पनीर, टोमॅटो, बटाटा, कांदा आणि ही पेस्ट अद्रक लसूण मिरचीची. त्यात 3 चमचे तेल घालूया. तेल चांगलं गरम होऊ द्या. आता आपण फोडणीला थोडंसं जिरं टाकूया. आणि 2 तुकडे तेजपत्ता. आता आपण कांदा टाकूया. कांदा लाल होईपर्यंत भाजूया. कांदा शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालूया. कांदा शिजेपर्यंत आपण पनीर तळून घेऊया. तेल गरम होऊ द्या. आपण पनीर तळून घेऊया. टोमॅटो घालूया. आणि थोड्या वेळ शिजत ठेवूया.
बटाटा शिजेपर्यंत आपण याच्यात थोडंसं वाटप घालूया, अद्रक लसूण पेस्ट घालूया. मसाला चांगला भाजला. आता आपण याच्यात सगळे मसाले ॲड करूया. धना जिरा पावडर, हळद, मसाला, गरम मसाला, हिंग आणि मीठ. याला थोडं मंद आचेवर शिजू देऊया. आता आपण याच्यात टाकूया पनीर मसाला. आता आपण याच्यात थोडंसं मसाल्यात पाणी घालूया आणि हे थोडं 2 मिनटं शिजू देऊया. बटाटा थोडासा लालसर झाला की मग आपण याच्यात टाकून देऊया. तळून घेतला. आता आपण हा बटाटा टाकून घेऊया. आपण या वाटपणात पूर्ण त्याला शिजवून घेऊया 10 मिनटं. बंद कर. बटाटा आता शिजत आलेला आहे. आपण त्यात थोडंसं पाणी ॲड करूया.
आणि 10 मिनटं थोडं शिजत ठेवूया. आता आपली भाजी शिजत आली आहे. बटाटा पूर्ण शिजून गेला आहे. मस्त कलर आला आहे बघा. आता आपण याच्यात पनीर टाकूया. पनीर टाकून 5 मिनटं आपण ठेवूया. आपण आता थोडीशी कस्तुरी मेथी घालूया. नंतर वरून कोथिंबीर चिरून घालूया. आता आपली भाजी झाली तयार.